पेटतनं वर निघताना एका दादानी, दादानीच ना बोलून परडी भरावं लागती म्हणून त्यांनी ती कुकू बर का ते भरून त्यात टाकलं.
कुंकू दिलं. मला सांगितलं तुम्ही काय जोगवा मागा, मी तुमच्या परडीत जोगवा वाढतो. स्वतः त्यांनी तोंडाने सांगितल्यावर मग मी म्हणलं आंबाबाईचं जोगवा. मग त्यांनी माझी परडीत हळदी कुंकू बघा त्यांनी सगळं काय बाहेरचं धारा वैरण पोरांना वैस बघितलं, करू लागितलं. सकाळ धरणं लेकरांच्या जीवावर टाकून गेलतो, आल्यानंतर न केलं सगळं. आणि मेन बघा तुम्हाला सांगायचंच राहिलं की आज काय खरेदी केलं. येता येता ह्या हे आणलं या ब्लँकेट. त्याला ब्लँकेटच म्हणते ती ना व, होय व?
हा ब्लँकेटच आहे,
हा ब्लँकेटच आहे. तर बघा हे आणलं या कामराला, कारण की गारठ पडतोय भरपूर. आपलं घर आहे पत्र्याचं, त्यातनं गार वारा येते या. मग ओंकार म्हणला मग मी लय थंड वाजते काय तर आपल्याला कामरा येताना घेऊन ये बाया. मग बघत होतो बरं का, ह्यांनी पण बघितलं होतं महोदलाही, पण ह्यांना काय पटलंच नाही. मग म्हणलं आज मी गेलती सगळं, माझ्याजवळ होतं रतिबाचं पैसा आलेलं. मग ह्यांना म्हणलं थांबा इथं, ठरवलं बघा आणि घेतलं. ह्यांनी म्हणतो नको परत आणूया, आता महताची पण जत्रा आली, परत बघू आणू, राहू दे. राहिलं की राहिलंच व, म्हणून म्हणलं ना ग घेऊया म्हणलं आज. तर हे बघा ही एक आणलंय ओंकारला आणि एक आणलंय दादूला. तर ह्या दोघांनी कलर पण निवडून घेतलं, तर ती वंकू वंकून घेतलंय, ती दादून घेतलंय. तर कसं आहे सांगा बरं, भारी भारी आहे का नाही? हा
एकदम छान आहे.
पैसे पण लय नाही तर गेलं. आणि
कमेंट करून तुम्हीच सांगा की बाबा ही केवढ्याला भेटला असेल ते. चालू जर रेट तर सगळ्यालाच माहिती आहे इथं, तर तुम्ही आम्हाला सांगा बाबा ही दोन आम्ही आणले ती, पण ही किती किमतीची आहे ती.
कितीला बा जोडी कितीला आणली, जोडी कितीला आणली या? आम्हाला लय खवळल्या, देवाला आली चालली आता. पंढरपुरातनंच आणलंय बरं का, आपण काय तिथनं आणलं नाही, तुळजापुरातनं पंढरपुरातनंच आणलंय. पण ह्यांची मिठी उठली, देवाला आली या, आता घरी चालली जाता जाता ही काम करायला लागली, तुला काम नाही, पैसे नाही तर माझ्याजवळ, मी रुपयाही देणार नाही. आणि कसं असतं बाया आधीच हुशार असते, ते घरनं जाताना न नवऱ्याला सांगता बायांपाशी हजार पाचशे असतेतच, माझ्यापाशीच काय कुठलीही असू द्या तिच्यापाशी असतेतच पैसे ठेवलेले असते की बाबा ऐन टायमाला कधी का होईना उपयोगाला येतात ते पैसे.
खरं आज कळालं आता आपल्याजवळ कधी पैसा नसेल तेव्हा बायकोला पुढं घालून बाजार फिजार आणाय घेऊन जायचं.
बाजारला बायको पैसे देत नसती.
हां नाही नवऱ्याचा किस्सा रिकामा करायचा आणि नवऱ्याचा किस्सा रिकामा झाला की मग आपण पैसे काढायचे.
लेकरांच्या चेहऱ्यावर किती आनंद होतो.
अगं लेकराच्या चेहऱ्यावर आनंद, तू जे त्याला एक एक द्यायला लागली दोन्ही एकात मस्तपैकी झोपते ती.
नाही नाही त्यांनी घेतलंय मग असू दे घे.
नाही घेऊ दे, डबल जोडा एकाला एक म्हणाव आणि दोघं एकात निवांत झोपा.
हा
आणि या बेडवरती दोघंच असतील झोपायला. होय ओंकार?
तिथं दोघं असते ते, कारण दादू असते, दोघंच असते झोपायला.
तर देव देव एकदम मस्त आणि आनंदात झाला बरं का बहिणीनं, एकदम म्हणजे जसं पाहिजे होतं तसं देवदेव झाला. पण दाजीचं जरा टकूर लागले दुखायला, पायाचं गोळ लागले ते डोळ लाल भडक ते धुळे झाले तर, कारण की गेलो लगेच जलद महागारी आलो, त्यामुळे त्यांना जरा त्रास झालाय. मला म्हणतो तर गारट्याच जाव्या, पण मी नाही गेली, कारण की म्हणलं मी जर गारट्यात गेली तर शंभर टक्के आजारी पडेल म्हणून बघा जरा तू ही केलं नाही, त्यांचं ऐकलं नाही, पण त्यांना त्रास झाला उन्हाचा.
अहो धुंदाक धुंदाक म्हणजे साधारण आम्ही एक सहा सव्वा सहाला घर सोडले, तर आम्ही दहाच्या आसपास तुळजापुरात गेलो.
दहाच्या आसपास तुळजापुरातच होतो आम्ही, दहा वाजता होतोच तुळजापूरमध्ये.
मग मला सांगा रनिंग जाताना किती कमी वेळात तुटलं आणि तिथनं आम्ही साधारण अकरा सव्वा अकराला हल्लोय, तर घरी यायला आम्हाला साडेचार ते पावणे पाच वाजल्या.
गाडी कुठंच उभा केली नाही, फक्त
मग किती रनिंग?
मोहोळपाशी तेवढी गाडी उभा केली नाही तर गाडी ह्यांनी कुठंच उभा केली नाही. आणि येताना तर अक्षरशः तुम्हाला सांगायचं म्हणजे जे तुळजापूरमध्ये जे बसलेलो होतो गाडीवर ते अक्षरशः पंढरपूरमध्येच ह्यांनी गाडी थांबवली नाही, कुठं सुद्धा गाडी थांबवली नाही. पाणी प्यायचं होतं ह्यांना, म्हणलं एक बिसलेरी घ्या, मला पाणी प्यायचं आहे. ह्यांनी म्हणलं थांब, आपल्या पंढरपुरात गेल्यावर घेऊया. तिथनं बघा थांब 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 म्हणल्यात पंढरपुरात आलो, पाण्याची बाटली घेतली, पाणी पिली आणि नेमकं ही मला दिसली यार म्हणून दम निघाला मला, चला म्हणलं घेऊया पाड दिसणं.
असू दे हो, आपल्या ते एखादा पै पाहुणा आला तर आपल्या हाय की घरात आमच्या किती चौघ मेंबर आम्ही आमच्या सकट, तर चौघापुरतंच आमच्या सोय होती.
झालं, कोण जरी आलं गेलं.
हां, एखादा पै पाहुणा आला तरी बी.
अजून ह्यांना काय म्हणते मी एक
आता दोन चादरा आणायच्या आणि एक चटई आणायची, म्हणजे मग काय कमी पडत नाही.
हा चादरा
जरी आपल्यात पाच सात पाहुणे आली तरी पण भागून जाते.
तरी काय ही काय मोमो लय मोमो सारखा हात फिरवायला लागला, काय काय वाटतं या हा लेकरांच्या जीवावर बहिणीनं सगळं सोडून जाते, कुठं जायचं झालं तर लय मला माझे लेकर म्हणजे माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे. मला खरंच ही माझी इष्ट एवढी मोठी आहे ना, त्याच्या पुढं पोत्याला जर पैसा असला तर फीक आहे बघा ह्या इष्टीच्या पुढं.
आणि सगळ्यात काम करणारा गडी राहिला की आपला एक बाहेर
अहो हाय पण ही लहान धाकटा आहे, बारका आहे, माझं शेंडफळ आहे. कुठली गोष्ट पाहिजे मम्मी म्हणून कधी लेकरू माझा हट करत नाही. मम्मी कशाच ना कशाच हट नसतो
कोणच्याच बरं का, ह्यानं पण नाही त्यानं पण नाही. आज एवढं देवाला गेलो आलो पण ह्यांना दहा रुपयाचं पाच रुपयाचं खाया देखील आणलं नाही.
खरंच काय सुद्धा खाय काय आणलं नाही लेकरासनी खायला. आले आल्यावर ओंकार घ्यायचा बरं पिशवीकड, नुसतं पिशवीत बघितलं तर काहीच नाही. मम्मी म्हणलं का गं काय नाही अरे ओंकार्या हे बी आणलंय, आणलं पैसे गेलं नाही असं म्हणलं, त्यात काय असतंय, परत गेलं ना झालं बघा. त्या उड्या दोन हाणल्या की त्या त्याच्या नादाला लागला.
आयुष्यात समजून घेणारे आम्हाला लेकरं भेटलेत, ह्यात आमचा खरं मोठा आनंद आहे बरं का.
आवाज आणल्यातच नाही बाय, असं करतंय नुसतं असं करतंय, त्याला काय मजा वाटते या कुणाला ठेवाय, आ नुसतं असं करतंय बाई असं.
मग आपण गाईचं शान आणून सारूया का?
<laughs> वय बदलतोय म्हणून खेळतोय वय.
हे कलर बदलतोय वय.
अगो बाया
तर खरंच मित्रांनो कलर बदलतोय बघा, हे बघा तुम्हाला दिसतंय आहे का, त्यामुळे त्याला आनंद व्हायला लागलाय, बाकी काय नाही.
तरी मग मग तरी म्हणते ओम भया असं का करतोय, ओम भया असं का करतोय लेकरू माझं.
त्याचं कलर फिरताय त्यामुळं कलर बदलतोय.
आणि
आणि तुम्हाला सांगायचं हे बघा आपलं देवदेव बी झालं आणि तिथनं पेटतनं वर निघताना एका दादानी, दादानीच ना बोलून परडी भरावं लागती म्हणून त्यांनी ती कुकू बरं का ते भरून त्यात टाकलं
कुंकू दिलं मला सांगितलं तुम्ही काय जोगवा मागा, मी तुमच्या परडीत जोगवा वाढतो. स्वतः त्यांनी तोंडाने सांगितल्यावर मग मी म्हणलं आंबाबाईचं जोगवा. मग त्यांनी माझी परडीत हळदी कुंकू बघा त्यांनी भरलं.
दिलं. हा
म्हणजे आज कुठलं समसम नाही राहिली कुठल्या गोष्टीची.
आज आरती पण झाली, देवीचं दर्शन बी मनसोक्त झालं.
देवीचं दर्शन तर इतकं मस्त झालं का नाही, मनाजोगं दर्शन झालं. फक्त आता काय माझ्या दादूला कुंकूला तेवढं एकदा नेऊन आणायचं स्वामींना आणि तुळजापूरला बघा लेकर माझी कुठंच नाही ती. मग इथं वाईट वाटतं या, पण सगळं काय करते ते त्यांच्याकरताच करते हो, माझ्याकरता काय नाही. माझ्या लेकरासनी तेवढं नेऊन आणायचं आहे. आता बघू कधी तुमचं दाजी ऍडजस्ट करतात आहे, कधी माझ्या लेकरासनी नेऊन आणतात आहे. हा आणि सांगता सांगता एक राहिलं, माझा उंकू चहा तर एक नंबर देतो करून शिना. काकाळून जर राहणार रानात ना आलेली बघितलं तर मग तुला चहा करू बघा आलं टाकून, चहा तर एक नंबर देतो करून शिना. काय पाहिजे अजून सांगा मला. आ सोन्यासारखा नवरा आहे, सोन्यासारखी दोन लेकरं आहेत ती, हीच मोठी इष्ट आहे माझी. कशाला कमी नाही, भरभराटून आहे. खरं माणसाने ह्यातच सुख हुडकावं. सगळ्या म्हणजे कसं कमीपणा दाखवते ती इथं तिथं बोलते ती, कुठं जरी बाहेर गेलं ही जरा वाईट बोलते ती, पण ते ह्याच्या पुढे मला तर वाटत नाही दुसरी कुठली मोठी इस्टेट असेल बघा.
आम्ही तर पहिलेच तुम्हाला म्हणले पैसा अडक्यानं आम्ही काही श्रीमंत नाही, पण आमच्या चौघापैकी एकामेकाला जीव दे तयार आहे आम्ही.
जास्त हा जीव खरंच खरं म्हणजे ते ह्याने बोलते तर ते खरंच खरं. गाडी वळली नसती, वाजती गाडी, आवाज वळखते ती पोरं गाडीचा, गाडीचा आवाज आला म्हणलं की लेकर बघा दरवाजात दोन्हीच्या दोन्ही येऊन शिना उभारली होती. आल्या आल्या माझ्या पाया पडली, बापाच्या पडली.
आज सगळ्यात जास्त मोठी चुकी म्हणलं तर आमच्याकडून झाली. आज आमच्याजवळ खरंच सांगायचं म्हणजे हे बेडशीट आपलं काय ते ब्लँकेट घेतल्यामुळं आमच्याजवळ पैसा उरला नाही.
ब्लँकेट
लेकरांना आम्ही एक रुपयाचं खायला काय आणलं नाही. ही आज आमच्याकडून चुकी झाली.
काहीच नाही, वाईट वाटायला लागलं मला तर.
कुठेही आम्ही बाहेर जाऊ द्या ह्यांच्याकरता काय का असताना लय राहिलं थोडं होईना वीस तीस चाळीस रुपये जर असतं, पण आज पहिल्यांदा आयुष्यात आम्ही रिकाम घरला आलो.
असं ही पण दिवस राहणार नाही तर एक विषय अनुभव देऊन जातो, काय होतंय त्याला?
अनुभव देऊन जातो त्याचा बी विषय नाही, कारण झालतं कसं पैसे मोजकं उरलेलं, या ब्लँकेटची किंमत बी त्याच्यापेक्षा जास्त, आपल्या पैसे जेवढं पैसे होतं त्याच्यापेक्षा त्याची किंमत जास्त होती.
भरपूर आहे.
आणि शेवटी आपण बी नको म्हणून निघालो तिथनं की ते दादा म्हणलं असू द्या, ने जावा, तुमच्या पैसे आहे तर तेवढं द्या आणि घेऊन जावा. म्हणजे आज कुठं का असना, कुठल्या का रूपात असना, आपल्याला देवच पावला म्हणायचं.
देव हाय हो पाठीशी, देव परीक्षा बघतोय आपली. देव हाय, देव नाही असं नाही. तू किती संकटात तोंड देऊन सुद्धा बाहेर पडतोय ती देव बघतोय काय. आणि खरं जीवन तीच असतं या माणसाचं.